नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण पैठणी साडीला गोंडे तयार करणार आहोत. हे गोल्डन कलरचा दोरा आहे, तो दोरा गोंडे गाठी मारण्यासाठी घेतलेला आहे. अशा प्रकारे मी हे रायटिंग पॅडला दोऱ्याचे वेढे मारून घेतलेले आहेत. जसा जाड पातळ गोंडा हवा आहे तसे तुम्ही ते दोरे गुंडाळू शकता. अशा प्रकारे मी दोन कलरचे गोंडे साडीला लावणार आहे. साडीचा कलर आणि पदराचा कलर अशा प्रकारे हे कलर घेतलेले आहेत. आणि हा साडीचा गोंड्याचा दोरा सिल्क थ्रेड घेतलेला आहे. अशा प्रकारे हा गोंडा तयार करायचा. जास्तीत जास्त गोंडे कशा पद्धतीने आपण तयार करू शकतो हा व्हिडिओसुद्धा मी चॅनलवरती टाकलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता. त्यामध्ये मी पूर्ण दाखवलेला आहे की कमी वेळेत जास्तीत जास्त गोंडे कसे तयार केले जातात. अशा पद्धतीने हे गोंडे तयार करून घ्यायचे व साडीला शिवून घ्यायचेत. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व कमेंटही करा. तुम्हाला गोंडे कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारे हे गोंडे तयार करून घ्यायचे. रायटिंग पॅडला जर आपण हा दोरा गुंडाळला तर कमी वेळेत जास्तीत जास्त गोंडे तयार होतात व आपला वेळही वाचतो व पटापट आपले गोंडे तयार होतात. कमी उंचीचे गोंडे घेतले तर अजून जास्त गोंडे तयार होतात. या उंचीचे घेतले जे मी केलेले आहेत तर ते चार एका वेळेस गोंडे तयार होतात. तुम्ही घरी नक्की प्रयत्न करून पहा. घरच्या घरी तुम्ही तुमच्या साडीला गोंडे लावू शकता.
काय होतं त्याच्यात? सांगितलं शाळेतून घेऊन ये. पाणी पण खेळायचं पोरं घेतलं असं.
खूपच साडीच्या पदराला आपण गोंडे लावले तर खूपच छान दिसतात. अशा प्रकारे हे गोंडे दोन कलरचे मी तयार केलेले आहेत व त्याच्यासाठी हे अशी टोपी आणि गो गोल्डन कलरचा मणी घेतलेला आहे व साडीच्या पदराला दोन दोन इंचावरती खुणा करून घेतलेल्या आहेत. त्या खुणावरतीच आपण हे गोंडे लावणार आहोत. अशा पद्धतीने पहिल्यांदा गोंड्याला साध्या सुईने अशा पद्धतीने शिवून घ्यायचे व त्यानंतर त्याच्यावरती ही पहिल्यांदा टोपी व नंतर हा गोल्डन कलरचा मणी लावून घ्यायचा व त्यानंतर साडीला अशा पद्धतीने शिवून घ्यायचे.
मी कुठं करते दाखवतोय कुणाला? दिसतोय ना.
खूपच छान असे हे गोंडे तयार झालेले आहेत. व्हिडिओ पूर्ण नक्की पहा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. घरच्या घरी हे गोंडे पहा किती छान दिसत आहेत. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.